आम्ही बीचवर आलतो आणि आता आम्ही बाबूसोबत खेळतोय. तर बघ बाबू चालतोय, माती बघा काय आहे? ए बाबू
मासे पकडून आणायचे बाबू, मासे पकड मासे. हे बघ, असे करायचे, असे असे इकडे.
तर गाईज, तिकडे सुकाची चटणी बनवायला घेतलेली आणि आता रेसिपी नाही दाखवू शकली, डायरेक्ट झाला नाही, ब्लॉग स्टार्ट केला, लेट आले तुम्ही जिमवरून. आणि तिथे बोंबीलसाठी मी ना बोंबीलमध्ये थोडंसं मीठ, लिंबू पिळलाय आणि मसाला.
बघा चाली चाली करतो आमच्या बाबू आता, चाली चाली करायला लागलेला आहे, चालत चालत फिरतो. बाबू शरू, बाप्पाची गाडी कशी आहे? पप्पाची गाडी. अं, आणि बाबू म्याव कशी करते? म्याव अशी करते. आणि फॅन कुठे आपला फॅन? मध्ये बसत त्याला काय नाही, पण लास्टला बसत दोघी त्यांची वाट लागते. लेडीज मध्ये बसा, आम्ही इथं बसतो.
ही भारी आहे, ही भारी आहे.
चला काही आता आम्ही चाललोय परत राईड करायला. सर्वे पैसे दिले अठ्ठावीसशे रुपये. घाल
घाल.
नवीन वाला पाहिजे दिला, नवीन वाला दिला, आठवते ना. हे गाईस, गुड मॉर्निंग, कशा आहे तुम्ही सर्व? जय श्री जय महाराष्ट्र. सो आज ब्लॉग चालू करतोय ते पण डायरेक्ट अलिबागमधनं. तर आज आमचा अलिबागमध्ये डे टू आहे, संडे आहे आणि आता आम्ही बीचवर जाणार आहे. तर उठलो आहे दहा वाजले, लेट उठलो थोडंसं, रात्री झोपायला टाईम झालेला. तर त्याचं मेन काय आहे, तर आता बाबा सर्व बॅगी घेऊन आलेलं आहे. तर आम्ही सर्वजण एकत्रच होता. तर यो बंगलो घेतलेला. तर दादा परत ना दा त्यांची ताई, तिची ताई मयुरीची आणि एक फ्रेंड होती आणि बाकीचा दादा, आम्ही सर्वजण आणि कोमल आहे, सर्वजण आहे. तुम्हाला माहिती आहे, काल बड्डे सेलिब्रेशन केले, दोन बड्डे होते. बाबा थांबा ना, एक डिक्की खुलत आहे, ती गाडी लागते. तर इथं बघा आपल्या दोघी गाड्या, एक गाडी कुठे गेली तुम्ही बोलत असेल, चार गाड्या आणलेल्या, ते कॅमेराला गाडी घेऊन गेले आणि एक माणूस उरलेला, तर त्याला बोललो एक गाडी तुम्ही घेऊन जावा, कारण की सेवन सीटर गाडी होती एक. दादामध्ये काय तिघेच जण होते ना, आणि ही दुसरी होती आपल्याकडे थार. मग आता आपल्या दोघी गाड्या इकडेच आहे. तर आता मग जाऊया, आता बीचवर जाऊया, एन्जॉय करू. फुल मच्छी बिच्छी आम्ही घेतलेली आहे. तर एवढं मच्छी घेऊन आलो ना कालपासून, तर बाहेर कुठे बर्फामध्ये फ्रीजमध्ये ठेवली तर ते मच्छी मामा त्यांच्याकडेच मच्छी ठेवली आहे आपण, त्यांच्याकडे घ्यायची आहे फ्रीजमध्ये ना. तर मच्छी घेऊया आणि बनवूया मस्त अशी पार्टी करू. आता सर डायरेक्ट आपला वे टू कल्याण जाऊया गपचूप आणि आराम करू. आणि उद्या असं रोज ब्लॉग येईल, पाच सहा दिवस ब्लॉग नाही कंटिन्यू झाले. त्या बघा नंतर यांच्या बॅगा आलेल्या आहे सर्व.
तर बघा एस के आणि पिऊ बघा इथे दिसते का? हे बघा, एकच मोठा रूम घेतलेला, सर्वजण एकत्रच झोपलेलो. तर एकदम मोठा रूम आहे. ओका किल्ला टायमासारखंच आपलं तुम्हाला माहिती आहे. किल्ला टायमाला कॉन्टॅक्ट नंबर पण टाकून देईल खालती. मस्त एकदम अलिबागमध्ये आलो तर आम्ही इकडेच येतो, कारण आपण एकदम रिलॅक्स वाटतो. आणि प्री वेडिंगचा काय शूट काय दाखवू नाही शकले, कारण आपलं नेलं नव्हतं, ते लोक त्यांचे गेलेले, तर काहीच नाही भेटलं बघायला तुम्हाला, सॉरी. पण आता आता आम्ही ठरवलं आहे का आपण ब्लॉग फक्त आपलेच करायचे, दुसऱ्यांना कोणाला असं घ्यायचं नाही, कारण का कोणाला आवडतो कोणाला नाही आवडतो ते आम्हाला समजलं. वरून गोड गोड दिसतो आपल्याला, तसं नसतं काहीच. तर जाऊन द्या. काल आम्ही जे सेक्युरिटी केली ती रात्री तीन वाजता झोपलो आहे आणि बाहेर मजा केली. हा आता त्या तिकडे लगेच. तर काही आता जस्ट आम्ही मच्छी बनवायला दिली आहे इकडे दादांकडे, आणि आता तेवढं आपण बसूया. हे आता सर्व बापू बसेल इकडे टेबलवर, आणि मग आपण तेव्हा पाण्यात जाऊन येऊया. ते दादा आहे आणि वहिनी आहे इथं, आई ते इकडे बघा. आमची पूर्ण गँग विचार करते काय करायचं काय करायचं. एवढा ऊन ठीक आहे, हा ऊन पण एवढा काय लागणार नाही बॉडीला. सनस्क्रीन लावायचं लावायचं हातात
चला, कुठे जायचं? पाण्यात जायचं लगेच.
काय
तुम्हाला गॉगल वाकडा दिसतोय तो.
मग माझा गाऊन कुठे मग?
आम्हाला एक होता
असा बॉक्स बॉक्स आहे काय पूर्ण असंच. काय बोला हो, काय होईल बोलतो यो, काय होईल बोललं तर कोण काय करेल?
आधीच काळा आहे,
एसके तरी काय करेल? सर्वांच्या काढल्या एसके. चला काही आता आम्ही चाललोय परत राईड करायला. सर्वे पैसे दिले अठ्ठावीसशे रुपये
हा नको आहे.
घाल.
नवीन वाला द्यायला सांगा.
नवीन वाला पाहिजे दिला, नवीन वाला दिला, आता दिला घे नवीन.
हा, ते काम नाही का?
सो हा नाही दम नाही गाईस. फायनल आम्ही बीचवर आलतो आणि आता आम्ही बाबू सोबत खेळतोय. तर बघ बाबू चालतोय, माती बघा काय ए बाबू.
किल्ला म्हणत होतो. हे मासे पकडून आणायचे बाबू, मासे पकड मासे. हे मग असे करायचे, असे असे तिकडे दुसरं होतं ना आता. हे मासे कुठे काय माहिती, ते मासे पकडायचे. हे गाळायचं.
चलो जान दो. हे आता बघा, ही भारी आहे, ही भारी आहे.
हा.
जाऊ दे, घेऊन जाऊ आपण. ही भारी आहे उलटी, पण हे पलटी मारतो आतमध्ये जाऊन सोडतो.
नाही, इथं सोडतो नाही,
नाही रे. आम्ही आज सोडत सांगितलं त्याला. काय चालले आता हे राईडला चार जण, नंतर आम्ही येणार आहे चार जण, याच्यानंतर आमची राईड आहे. हा कसं वाटतंय?
मध्ये बसत त्याला काय नाही, पण लास्टला बसत दोघी, त्यांची वाट लागते.
लेडीज मध्ये बसा,
लेडीज मध्ये बसा, आम्ही इथं बसतो. हिरो भारी टर्न आला बघ. दोघी घाबरले. पकड आता, असेल गेला आता डायरेक्ट. खालून पकडायचं, खालून पकडायचं का?
हा खाली पकडा.
त्या चार जण जाऊ शकतो आपण.
गेले आता, गेले
चार मग तिकीट काढायला लागेल पटकन. एक दोन तीन चार.
गेले आता.
हा मयूरच्या हवा घाबरेल, त्यातच घाबरत होती आताच.
हा.
मध्ये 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 सेफ सर्वात.
अरे किती होतात माहिती का तुम्हाला?
गाईस तर इतकी आली आता जस्ट बाजारात ना, आणि आम्ही आलेलो आता कालच. तर आज आम्ही घरात ना ब्लॉग स्टार्ट करतोय, कारण करते काय एसके रात्रीचे काय
सुकट आम्ही आणलेली ती मस्त डब्बा भरून सुकट बोंबील सोडे.
मग ते बघितलं ब्लॉगमध्ये.
तर आता मस्तपैकी रोज नाईटला ना भाजीवाला व्हेज यांना खायला आवडत नाही, बोलले आता बघा आता एक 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 असं आयटम बनवायचे आणि आयटम फ्राय करायचे.
हां, आणि आता सात दिवसांनी माझा बर्थडे.
शीट एवढे कमी दिवस राहिले.
सात पण आठ दिवस, आठ तारीख लागली, सहा दिवस राहिले फक्त.
सॉरी पण आज तुमचा बर्थडे नाही करणार मी.
ठीक आहे ना, बघ मला बर्थडे आवडत पण नाही. माझा पिल्लू आहे, त्यामुळे माझ्या बर्थडेला चालणार. बाबू सुरू सुरू हम्मा कशी करते पप्पाची गाडी
हम्म. तो खूप शिकले आहे, मग तुम्हाला दाखवते बाहेर.
थांबा दाखवेल तुम्हाला. आणि ते बाबा बसले आता जेवण करायला. बाबा दुकानात आलेले आहे. आम्ही पण जिममधनं आलो, डायरेक्ट ब्लॉग स्टार्ट ब्लॉग start केला, कारण का आम्ही आमचा ब्लॉग बघत बसतो टी व्हीला. तर आज चांगले व्ह्यू आले, बरेच दिवसानंतर ब्लॉग टाकले. सहा दिवस ब्लॉग नव्हता, तीस हजारच्या आसपास व्ह्यू आलेले. असेच व्ह्यू आले तर मस्त मजा येते आम्हाला ब्लॉग करायला. सो बोलो अजून ब्लॉग काढूया. तर आता कपडे घालतो अगोदर आणि ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करतो.
तर गाईज तिकडे सुकटची चटणी बनवायला घेतलेली आणि आता रेसिपी नाही दाखवू शकली, डायरेक्ट झाला नाही, ब्लॉग स्टार्ट केला, लेट आली तुम्ही जिमवरून. आणि तिथे बोंबीलसाठी मी ना बोंबीलमध्ये थोडंसं मीठ, लिंबू पिळलं आहे आणि मसाला हा दादा ओव्हनमध्ये फर्स्ट टाइम आम्ही करतोय.
ते मी चिकन टाकले माझ्या ओव्हनमध्ये, ते गरम आहे का?
हां, आणि हे फर्स्ट टाइम आम्ही ट्राय करतोय ओव्हनमध्ये. तर ठीक आहे, बघूया आता कसं होतं.
ठीक आहे, ऑलिव्ह ऑइल लाव ना थोडंसं, त्याला मजा येईल.
नको, विदाऊट ऑइल केलं तर नाही होत.
ओके, हे बघा बाबू किचनमध्ये यायला लागला आमचा पोरगा. अलाउड नाही किचन मध्ये बाबू, तुला किचन मध्ये अलाउड नाहीये, प्लीज चल.
चांगलं आहे तुमचं लेग पीस.
माहिती मला.
तर आता काढूया आपण ह्यांचा लेग पीस.
जा बाबांकडे जा.
जा, चाली चाली कर, जा बाबांकडे जा जा जा. हे बघ, चालायला लागला बाबू आमचा. ए ए पडला. चल बाबू, चल चल चल. बघा, चाली चाली करतो आमचा बाबू आता. चाली चाली करायला लागलेला आहे. चालत चालत फिरतो बाबू. शोरू, बाप्पाची गाडी कशी आहे? पप्पाची गाडी. अं, आणि बाबू म्याव कशी करते? म्याव अशी करते. आणि फॅन कुठे आपला? फॅन फॅन हा वरती. हत्ती राजा, हत्ती राजा. आणि शी करताना कसं करतो तू? शी करताना, शी करताना कसं करतो? हा, कुठे चाललाय? ए टोपी मास्टर, कुठे चाललाय? कसं चालतंय बघा ना काही, कसं चालतंय बघा. बाबा, हत्ती राजा कुठे? हत्ती राजा, हत्ती राजा दाखव. बघा, बेडरूम मध्ये पोहोचला चालत चालत. काहीच तर आता एस के ना आम्ही आलो बेडरूममध्ये आज. तिथे एस के बघा रील एडिट करते. आम्ही शूट केलेला ते रील एडिट करते आणि ना हा मी ब्लॉग एडिट करतोय. तर काय बोलते एस के मग?
आज ना खूप दिवसांनी म्हणजे आम्ही घरी रिलॅक्समध्ये बसलो दुपारी पण आणि आत्ता पण. आता नुसते धावपळ धावपळ. आणि ना गुजरातला गेलो आणि तिथून आलो ना आम्ही का आमचं म्हणजे चार रील्स आहेत, दोन ब्लॉग, म्हणजे सहा व्हिडिओज आम्ही एडिट करायचे ठेव.
आता ह्या महिन्यामध्ये पहिल्यांदा म्हणजे ना एक दीड वर्षाचा सहा दिवस फक्त गॅप घेतला असेल आम्ही ब्लॉगचा. नाहीतर
त्यात पण आपण आज दोन शूट्स पकडले, तुम्हाला माहिती का, ज्वेलरीचा आणि आणि क्लोथिंगचा.
हा नाही नाही म्हणजे सहा दिवस ब्लॉग नाही टाकला तर आपलं ब्लॉगिंग माहिती तुला एक दिवसाआड जायचं म्हणजे जायचं पण ठीक आहे. काय ना काहीच तर उ- ह्या महिन्यात सहा ब्लॉग नाही आले ना चालेल, पण अजून पंचवीस दिवस बाकी आहे. तर पंचवीस दिवसात पंचवीस ब्लॉग येत आहे रोज, टेन्शन नाही घ्यायचा. आमचे प्रेम, आमचा फोटो. आणि मग आजचा ब्लॉग हा छोटूसा होता. कसा वाटला? आवडत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा.
येस
तुमच्यासाठी नेक्स्ट टाईम ब्लॉग येणार आहे ना, तर तुमच्या फायद्यासाठी असणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, तुम्ही कसा बिझनेस करू शकतात कमी पैशामध्ये.
येस.
तर ब्लॉग कंटिन्यू बघा. Bye, good night, love you, thanks so much. आमच्या असंच प्रेम करत राहा तिघांवर आणि आमच्या पूर्ण फॅमिलीवर.